कृषी पर्यवेक्षकांची पदे, कृषी पर्यवेक्षकांची पदे, निविष्ठा वाटप प्रणालीमध्ये सुसूत्रता, निविष्ठा वाटप प्रणालीमध्ये सुसूत्रता, कृषी सेवक कालावधी रद्द.
नमस्कार, Ankuragritales channel मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहोत तालुका कृषी अधिकारी यांच्या कार्यालयामध्ये. महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेने जे आंदोलन सुरू केलेले आहे कालच्या दिवसापासून, त्याचे आपण आज माहिती देणार आहोत. तर आपल्या सोबत आहेत महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटना जळगाव जिल्हा याचे अध्यक्ष गणेश बाविस्कर. तर आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की नेमके हे आंदोलन काय आहे.
नमस्कार.
नमस्कार.
अ, काही न्याय्य मागण्यांसाठी अ, महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेमार्फत आपण अ, आंदोलन पुकारलेले आहे. गेल्या दहा वर्षापूर्वीपासून लॅपटॉप व मदतनीसाची मागणी आपण शासनाकडे वेळोवेळी करत आलो. अ, आजही जर आपल्याला ऑनलाईन काही काम करायचं असेल की अ, नैसर्गिक आपत्ती असेल त्याचे अ, या- याद्या तयार करणे असेल, अ, अनुदान वाटप असेल, याच्यासाठी ऑनलाईन कामामध्ये आपल्याला लॅपटॉपची अत्यंत आवश्यकता आहे. परंतु आजही आपल्याला अ, खाजगी कम्प्युटर सेंटरवर या अ, बाबीसाठी अवलंबून राहावं लागतं आणि याचा परिणाम स्वरूप म्हणजे अ, कृषी सहाय्यक संवर्गाच्या अ, लो- लोकांना याची आर्थिक झळ सोस सोसावी लागते.
संघटनेने हे जे आंदोलन पुकारलेले आहे त्याच्यामध्ये अजून कोणती मागणी आपण जाणून घेऊया. मला सांगा, सेवकांविषयी किंवा तुमच्या ह्या संघटनेने जे आंदोलन पुकारलेले आहे त्याच्याविषयी अजून तुमची कोणती मागणी आहे?
अजून एक महत्त्वपूर्ण मागणी अशी आहे की अ, गेल्या दोन हजार चार मध्ये कृषी सेवक हे पद निर्माण करण्यात आलं होतं. तुटपुंज्या अतिशय तुटपुंज्या अशा मानधनावर ते पद निर्माण करण्यात आलं होतं. परंतु अ, याच्या त्या तुटपुंज्या मानधनावर अ, कृषी सहाय्यक अ, सेवकांचा उदरनिर्वाह होणे अतिशय कठीण होते. त्याच्यामुळे अ, महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटनेने कृषी सेवक कालावधी रद्द करावा अशी एक महत्त्वपूर्ण मागणी केलेली आहे. अ, याचं कारण असं की बहुतांश सर्व निकष जे कृषी सेवकांची जी पात्रता आहे आणि कृषी सहाय्यकांची हे ह्या सर्व इक्वल आहेत, तरी देखील समान का अ, समान काम समान वेतन अ, मिळण्यास कृषी सेवकांना कुठेतरी अडचण निर्माण होत आहे. तर अ, संघटनेमार्फत हीच एक मुख्य मागणी आहे की त्यांचा अ, अ, म्हणजे कंत्राटीचे पदभरती होते किंवा कंत्राटी पद्धतीने ज्या त्यांना नियुक्त करण्यात आलेलं आहे ते रद्द करण्यात यावं आणि त्यांना नियमित वेतन श्रेणी लागू व्हावी, ही एक संघटनेची मुख्य भूमिका आहे.
आपल्या सोबत आहेत महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटना यावल तालुका याचे अध्यक्ष महेंद्र पाटील आणि आज आपण त्यांना या आंदोलनाविषयी विचारणार आहोत. तर नमस्कार.
नमस्कार.
आम्हाला सांगा की आपण जे आंदोलन पुकारलेले आहे त्याचा येणाऱ्या खरीप हंगामावर किंवा शेतकऱ्यांवर कसा परिणाम होणार आहे?
कृषी विभागामध्ये कृषी सहाय्यक हा तळागाळातील काम करणारा कणा आहे आणि कृषी विभागात सगळ्या योजना फील्डवर किंवा शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचे काम कृषी विभागातील कृषी सहाय्यक करीत असतो आणि त्यांच्या न्याय मागण्यांसाठी त्यांनी जर आंदोलन पुकारल्यामुळे खरीप हंगामामध्ये फार भरपूर विपरीत परिणाम होणार आहेत, जेणेकरून त्यामध्ये खरीप हंगामात आता सुरुवात होत असताना बी बियाणे खरेदी करणे, कापसाचे बियाणे, सोयाबीनचे बियाणे, कमी म्हणजे रोगप्रतिकारक बियाणे, तसेच त्याचबरोबर आता वेगवेगळ्या मोहीम सुरू होतात, बीज प्रक्रिया करणे, म्हणजे ती मोहिमेमध्ये बीज प्रक्रिया कशी पिकाची, कोणत्या पिकाची बीज प्रक्रिया कशी करतात, लगेच त्याचबरोबर तुमचे सोयाबीनची उगवण शक्ती तपासण्याचं प्रात्यक्षिक करून दाखवणे आणि सोयाबीनचे बियाणे घरीचेच बियाणे कसे वापर करता हे शेतकऱ्यांना प्रशिक्षणाद्वारे कळवणे आणि त्याचबरोबर खरीपामध्ये आता आपले पुढच्या या महिना अखेरपासून हॉटशॉप सुरू होऊन जाईल केळीचं. केळीवरच्या लागवड आता आपल्या परिसरात चालू आहे, केळीवरच्या लागवड.
पिकावरील कीड रोग सर्वेक्षण ही योजनेचे सुद्धा निरीक्षणे कृषी विभागातील कृषी सहाय्यकांच्या आंदोलनामुळे खरीपातील टोटल योजना ठप्प होणार आहे. तरी मी शासनास अशी विनंती करतो की कृषी सहाय्यक यांची आंदोलनाच्या ज्या रास्त मागण्या आहेत त्या लवकरात लवकर मंजूर करून त्यांना न्याय द्यावा.
नैसर्गिक आपत्तीविषयी संघटना नेमकी कोणती भूमिका घेणार आहे?
निश्चित मॅडम, काल काल सहा मे रोजी जिल्ह्याभरात वेगवेगळ्या ठिकाणी वादळी वाऱ्यासह गारपीट झालेली आहे. शेतकऱ्यांचं यामध्ये खूप अतोनात असं नुकसान झालेलं आहे. तर अशा संकटकालीन परिस्थितीमध्ये महाराष्ट्र राज्य कृषी सहाय्यक संघटना निश्चितच शेतकऱ्यां शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे आहे. ज्या पिकांचं नुकसान झालं असेल त्यांचे मू मूल्यमापन शेतकरी कृषी सहाय्यक बांधवांनी करायचं आहे, तर ते निश्चितच पार पाडलं जाईल. दुसरं असं की मी या माध्यमातून शेतकरी बांधवांना आव्हान करू इच्छितो की ज्या शेतकरी बांधवांनी प्रधानमंत्री पीक विमा योजना अंतर्गत विमा उतरवलेला असेल त्यांनी क्रॉप इन्शुरन्स या पोर्टलवर जाऊन आपली तक्रार त्या ठिकाणी नोंदवायची आहे, जेणेकरून त्यांना योजनेचा लाभ घेता येईल. धन्यवाद.
आपल्यासोबत आहेत संघटनेचे जिल्हा संघटक हे जळगाव जिल्ह्याचे नितीन वयस्कर. आता आपण त्यांना विचारूया की त्यांची अजून संघटनेची कोणती मागणी आहे. आम्हाला सांगा की संघटनेची अजून कोणती मागणी आहे.
नमस्कार, मी नितीन बाविस्कर. आमची आंदोलनामध्ये आकृतीबंधाची अजून एक मागणी आहे की ती सर्व संवर्गाची दोन हजार दहापासून तगादा लावून धरलेली असून कृषी विभागाने आजपर्यंत ती मंजूर केलेली नाही आहे आणि ती जर मंजूर झाली तर आमची महसूल विभागाप्रमाणे थ्री टायरमध्ये जर त्यांनी मंजूर केली विभागाने तर आम्हाला कृषी सहाय्यकांना पदोन्नतीच्या संध्या आणि दुसऱ्या पदोन्नतीमध्ये वर्ग वर्ग दोनचा अधिकारी होण्याचा म्हणजे लाभ होईल. तसेच पदोन्नतीच्या संध्या जास्त उपलब्ध होतील. कृषी पर्यवेक्षक आणि कृषी सहाय्यक यांचे चारास एक प्रमाण जर ठेवले तर कृषी सहाय्यकांना पदोन्नतीच्या जास्तीत जास्त संध्या उपलब्ध होऊन कृषी सहाय्यक हा आजच्या घडीला ज्या पदावरती नियुक्त होतो त्याच पदावरती निवृत्ती होत आहे. पण जर कधी विभागाने चारास एक प्रमाणाप्रमाणे जर कधी आकृतीबंधात मंजुरी दिली तर कृषी सहाय्यक हा वर्ग दोन अधिकारी पदापर्यंत जाऊन तो निवृत्त होऊ शकतो.
कृषी सहाय्यक संघटनेचे हे जे अ, आंदोलन चालू आहे त्यासाठी कृषी पर्यवेक्षक संघटनेचे काय मत आहे हे आपण अ, यावल येथीलच कृषी पर्यवेक्षक अ, श्री महेश आगेवाल सर यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तर चला आपण भेटूया कृषी पर्यवेक्षक महेश आगेवाल सर यांना. सर नमस्कार.
नमस्कार. तर जे आपलं आंदोलन चालू आहे कृषी सहाय्यक संघटनेचं ते अतिशय योग्य आहे, कारण की आम्ही बघतो की आम्ही सुद्धा कृषी सहाय्यक होतो आणि आता आमचं प्रमोशन जरी झालं असलं तरी वीस वर्ष मूलभूत ज्या गरजा आहे कृषी सहाय्यकाच्या त्या सुद्धा अजून शासनाने पूर्ण केल्या नाही. जसे की एक शा प्रत्येक डिपार्टमेंटला जसं महसूल आहे किंवा ग्राम ग्रामविकास अधिकारी आहे यांना प्रत्येक गावात कार्यालय आहे. आपल्याला कृषी सहाय्यकाला एक कार्यालय नाही, आपल्याला कुठेतरी एका शेतावर जावं लागतं किंवा शेतकऱ्याच्या घरी थांबावं लागतं. त्याचप्रमाणे सगळे कामं आपले ऑनलाईन झालेले आहे. प्रत्येकाचे मोबाईलमध्ये बघितले तर कमीत कमी पंचवीस ते तीस ॲप आहे, त्याच्यामुळे मोबाईल सुद्धा हँग होतो आणि आपल्याला दुसरे इतर कामं करता येत नाही. त्यासाठी लॅपटॉपची मागणी ही अतिशय योग्य आहे. आणि तिसरं म्हणजे आता जर बघितलं तर सगळे जे आपले समकक्ष ग्राम स्तरावरचे अधिकारी आहेत, जसं तलाठी, ग्रामसेवक यांचे पदनाम बदलले, म्हणून आपल्याला आज सुद्धा गावातले लोक फक्त कृषी सहाय्यक किंवा सेवक या नावानेच ओळखतात, तरी ते पदनाम बदलायला पाहिजे, कारण की आपली सुद्धा मागणी ती अतिशय योग्य आहे. त्यासाठी जो आपला लढा आहे तो अतिशय न्याय्य आहे आणि शासनाने ती पूर्ण करावी यासाठी आमच्या सगळ्यांचा यावल तालुक्यातले कृषी पर्यवेक्षक यांचा आपला पाठिंबा आहे.
धन्यवाद सर. संघटनेने हे जे आंदोलन ऐन खरीपाच्या सीझनवरती पुकारलेले आहे आणि खरीप सीझन म्हटला म्हणजे शेतकऱ्याची प्रत्येक गोष्टीत अडचण येते आणि कृषी सहाय्यक त्याच्यासाठी त्याला प्रत्येक गोष्टीसाठी मदत करत चालतो. तर असा हा मदत करणारा जो कृषी विभागाचा कणा आहे त्याला नक्कीच न्याय मिळाला पाहिजे, म्हणून त्याच्या न्याय अशा मागण्या शासनाने किंवा सरकारने लवकरात लवकर पूर्ण कराव्या व सहानुभूतीने त्यांचा विचार करावा अशीच आपण अपेक्षा व्यक्त करूया. आणि आजचा विषय इथेच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन विषय आणि नवीन व्हिडिओसह. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांपर्यंतही पोहोचवा. धन्यवाद.